राहुरी शहरातील वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली. त्यानंतर येथील पाच आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तर तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाच्या कामकाजापासून अलिप्त राहून आंदोलन सुरू करण्यात आले. या आंदोलनाला आमदार संग्राम जगताप यांनी पाठिंबा जाहीर केला असून माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन जगताप, राष्ट्रवादीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, अभिजित खोसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. शहरासह जिल्ह्यात वकिलांवर हल्ल्याचे प्रमाण वाढत असून या गोष्टी निषेधार्ह आहेत. वकिलांसाठी असलेल्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टच्या त्रुटी सरकारने दूर करून हा कायदा लवकरात लवकर लागू करावा अशी मागणी यावेळी सचिन जगताप यांनी केली. तर राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे देखील वकील आहेत. त्यांनी या प्रकरणातील गांभीर्य ओळखून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी केली.
आज या ठिकाणी Ahmednagar वकील संघ सर्वजण गेल्या दोन दिवसापासून उपोषणाला कोर्टच्या बाहेर बसलेले आहेत. सर्व आमचे वकील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा आहेत. प्रत्येक तालुक्यात या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. हा प्रश्न नुसता सव्वीस जानेवारीच्या आदल्या रात्री घडलेल्या घटनेचा नसून गेल्या सहा महिन्यात ज्या घटना आहेत त्याच्या आधी पण घटना घडल्या. जसं पल्लोड वकिलांवरती ऍसिड अटॅक झाला होता, त्यावेळेस पण मोठ्या संख्येने वकील लोक सगळे एकत्र येऊन आंदोलन उभारण्यात आलं होतं. त्याचबरोबर आता मधल्या काळामध्ये शेख वकील असतील, त्याचबरोबर पठाण वकील असतील, काटे वकील असतील, मारहाणीच्या घटना असतील किंवा मर्डर झाले असतील किंवा अजून काही इतर लोकांनी ज्या वकिलांवर वेळोवेळी हल्ले केलेले आहेत, याकरता आम्ही सर्वच वकील त्याचा निषेध करत आहोत. त्याचबरोबर आढाव दाम्पत्याचा जो या ठिकाणी गेल्या पंचवीस तारखेला हा निर्घृण खून झालेला आहे, त्या ठिकाणी आरोपी पकडले गेले म्हणून सांगण्यात येतं, पण परत पोलिसांनी काही कारणास्तव ते जर आरोपी सोडण्यात आले तर त्यांचा धाडस वाढतं. आणि गेल्या ज्या मागच्या केसेस आहेत त्यात देखील हा घटना आमच्या समोर आलेल्या आहेत की सर्व वकील लोक घटना घडल्यावर येतात, एकत्र येतात आणि एकत्र झाल्यानंतर परत काही कालावधीनंतर प्रशासन त्यांना फक्त कुठेतरी हातावर तुरी देऊन सुटका करतं. आणि गेलेला आमचा अप्रलंबित प्रश्न आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट काही त्रुटी त्यांनी सांगितल्या होत्या, त्या पूर्तता करण्यात आलेल्या आहेत, काही बदल करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आमच्या सरकारी वकील भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्यांनी या ठिकाणी आतापर्यंत उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्यांच्यावर आज ही मोठी जबाबदारी की सरकारकडं ज्यावेळेस ते सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी वकिलांच्या बाजूने कोर्टामध्ये लढणार आहेत आणि इतर देखील सर्व वकिलांची त्यांना साथ आहे. आता वेळोवेळी सगळ्या ठिकाणी मागणी होत आहे की निकम सरांची या ठिकाणी नेमणूक करावी. आमचं म्हणणं आहे की त्यांच्यासोबत आपल्या सरकारी वकिलांनी काम करावं, इतर सर्व वकिलांनी देखील इतर काही जे वकिलांचा म्हणजे त्या ठिकाणी प्रूफ गोळा करण्याचं काम असेल, इतर काही सगळ्यांचे प्रोटेक्शन जे असते ना, आता या ठिकाणी पंच म्हणून काही लोक आहेत, काही फिर्यादी आहेत, तर त्या फिर्यादींना देखील पोलिसांचं प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. आज प्रकार काय होतो की त्या लोकांवरती जर दबाव आणण्याचा प्रयत्न केला किंवा पंचांवरती जर का दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर उद्याच्या काळामध्ये त्या दाम्पत्याला जो न्याय मिळाला पाहिजे तो मिळणार नाही. या ठिकाणी मी एक वकील म्हणून आज या ठिकाणी जगताप कुटुंबातून बोलत आहे आणि सर्व आमचे जे वकील बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, आम्ही सर्वजण एकच प्रश्न या ठिकाणी आमदार साहेबांकडे देखील मांडणार आहे, सर्व आमच्या इतर पदाधिकाऱ्यांकडे पण मांडणार आहेत की आमचा जो वकील प्रोटेक्शन ऍक्ट आहे हा मान्यच झाला पाहिजे. जर हा ऍक्ट मान्य झाला नाही तर त्याला काही अर्थ उरत नाही. वकिलांनी वकिलांनी जर का इतर समाजात सर्व जर का सगळ्यांची जबाबदारी घेतोय की न्याय मिळवून द्यायची, मग आम्हाला न्याय करून द्यायचा, आणि आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर मग वकील या ठिकाणी कोर्टाला आम्ही कार्यवाही सगळं कामकाज बंद करून तो ऍक्ट होऊसपर्यंत सगळ्या फायली सगळ्या वकील लोकांनी जर उद्याच्या काळात जर एकत्र येऊन जर ठरवलं तर सगळं कामकाज बंद पडेल. मग सरकारवर त्याची जबाबदारी राहील. ती जर जबाबदारी पार पाडायची असेल तर आधी हा ऍक्ट बद्दल त्यांनी गंभीरतेने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, तर पुढचं कामकाज चालेल. एवढंच मी बोलतो या ठिकाणी.
या पंचवीस जानेवारी रोजी आपल्या राहुरी येथील राजारामजी आढाव आणि त्यांच्या पत्नी यांचं खरं तर इथून अपहरण झालं आणि त्यांचा निर्घृण असा खून करण्यात आलेला आहे. अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे. या घटनेचा खरं तर आम्ही अहमदनगर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करतो आणि आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या वतीने मी आपणास आश्वासित करू इच्छितो की आपण जे या वकील protection act, advocate protection act हा याच्यासाठी जी आपली मागणी आहे ही निश्चित प्रकारे शासन दरबारी मांडण्यासाठी आमदार संग्रामभैय्याजगताप प्रयत्नशील राहतील. आत्ताच कराळे भाऊसाहेबांचं आणि आमदार साहेबांचं बोलणं झालंय. उद्या काही निवडक वकिलांशी त्यांची भेट होऊन पुढच्या संपूर्ण जिल्ह्यातील तुमचे बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांची एकत्रित अशी बैठक घेऊन निश्चितच आपण शासन दरबारी या बिल पास होण्यासाठी मागणी करणार तर आहोतच. निश्चित या या अशा पद्धतीचं जे बिल आहे हे पास तर होणारच आहे, परंतु अशा पद्धतीच्या ज्या दुर्दैवी घटना आहे या इथून पुढच्या काळामध्ये होऊ नये खरं तर यासाठी आपली मागणी आहे. आणि आत्ताच आपण दुसरी अशी मागणी केलेली आहे की या केसमध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती करण्यात यावी. माझी तर त्याच्याही पुढची विनंती राहील की उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती तर याच्याबरोबर करण्यातच यावी, पण त्याबरोबर आपले सहकारी या ठिकाणी जे सरकारी वकील आहेत त्यांची सुद्धा त्याच्यासोबतच त्या सरकारी वकील म्हणून त्याच्यात आणखी नियुक्ती करण्यात यावी, ही हीही खरं तर आपल्या नगर शहरवासियांच्या वतीनं एक विनंती राहील. आणि निश्चितच आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि या दाम्पत्याचं यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
लोकांना खरं तर मदत करण्याचं काम केलेलं असतं, मदत करत असतात. अशा क्षेत्रामध्ये सेवा देणाऱ्या लोकांच्या अशा प्रकारची घटना होणं ही एक खरं तर दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री हे वकील क्षेत्रातलेच आहेत. आपण सुद्धा या क्षेत्रामध्ये, वकील क्षेत्रामध्ये खरं तर सेवा देण्याचं काम करत आहात आणि आपल्याला आज खरं तर या ठिकाणी आंदोलन करण्याचा आपल्या समोर हा प्रसंग आलेला आहे. मी या ठिकाणी राज्य सरकारला, प्रामुख्याने या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला असं आवाहन करेल की या लोकांच्या बाबतचा जो एक ऍक्ट आहे, जो कायदा आहे, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट, खरं तर त्याची फार गरज आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना तुम्ही संरक्षण देता, त्याचे कायदे पास करता, परंतु खरं तर जे लोक खरं तर मोठी रिस्क पत्करून लोकांना न्याय देण्याचं काम करतात, खरं तर त्यांच्या बाबतचा कायदा या राज्यामध्ये झालेला नाहीये. तर या सर्व मंडळीची मागणी आहे की अशा प्रकारचा कायदा खरं तर आपल्या सर्वांनी त्यातनी पास केला पाहिजे आणि खरं तर तुम्हाला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. मी आज या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुणकाका जगताप, अहमदनगर शहराचे सन्माननीय आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने या दुर्दैवी घटनेचा खरं तर या ठिकाणी निषेध करतो. आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या खरं तर आज आमदार साहेब नगर शहरामध्ये नाही आहेत, परंतु त्यांच्या कानावर ही घटना घालण्याचं काम करत आम्ही या ठिकाणी करत आहे. पुन्हा एकदा खरं तर ज्या दोन महा आपल्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीचं जे निधन झालेलं आहे त्यांना मी या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि निश्चितच जी घटना झाली असेल त्या घटनेचा न्यायनिवाडा करण्याचं काम खरं तर पोलीस प्रशासन यंत्रणा निश्चित करेल आणि त्यामध्ये शहराचे आमदार माननीय संग्रामभैय्याजगताप हे खरं तर जातीने लक्षात येईल अशा प्रकारे तुम्हाला मी या ठिकाणी अभिवचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपण सर्वजण जे काही धरणे आंदोलन धरलेलं आहे, हे आंदोलन आपण प्रामुख्याने ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होण्याच्या दृष्टीने आपली प्रमुख मागणी आहे. आणि ज्यामध्ये आपले वकील बंधू राजारामजी आढाव साहेब आणि त्यांच्या पत्नी सौ मनीषा आढाव यांचा जो काही खून राहुरी तालुक्यामध्ये झाला आहे त्या खुनाच्या गुन्ह्याचा तपास एकदम सखोल व्हावा ही आपली प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी मागणी आपली अशी आहे की या प्रकरणामध्ये आढाव कुटुंबियांच्या वतीने विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक करावी अशी आपली मागणी आहे. त्यामधील तपास वर्ग करण्याची आपली जी मागणी होती, सी I डीकडे तपास वर्ग करावा, ती मागणी आता पूर्ण झालेली आहे. आणि आता मला असं वाटतं की लवकरात लवकर आपली दुसरी मागणी जी आहे उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक होण्याची, ती आता प्रगतीपथावर आहे, ती मागणी आपली पूर्ण होणार आहे. आणि यामध्ये जे आपले शहराचे आमदार आहेत, जिल्ह्याचे आमदार आहेत अरुण काका जगताप, शहराचे आमदार आहेत संग्रामभैय्याजगताप, यांनी पूर्णपणे आपल्याला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे मी त्यांचे अहमदनगर शहर बार असोसिएशनच्या वतीने आभार मानतो. थांब.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.